आपलं नाव काय?
भावलाल देवरे, पांजरवाडी.
बर, येत्या 20 मेला मतदान आहे, ते तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे.
हो.
आणि तुम्ही तरुण पिढी, तर यावेळेस मतदानाची भूमिका कशी असेल आणि कुठल्या पक्षाला असेल?
हो. बघा, गेल्या 10 वर्षापासून मोदी सरकार आपल्या देशात काम करत आहे. मोदी सरकारने ग्रामीण भागाच्या विषयी घेतलेले निर्णय एकदम चुकीचे आहे. शेतकरी असेल, मजूर असेल, बेरोजगार असेल, महिला असतील, त्याचप्रमाणे सामाजिक स्तरातील अगदी आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असलेले घटक असतील, त्यांच्या विरोधात काम करणारं हे सरकार म्हणजे मोदी सरकार. आणि त्यामुळे येत्या 2024च्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकामध्ये आमचं बहुमोल मतदान हे तुतारी म्हणजे शरद पवार गटाच्या उमेदवारालाच असेल, यात शंकाच नाही. कारण देशाचं राजकारण इथून मागं जेव्हा जेव्हा घडलं, शरद पवार हे अतिशय हुशार व्यक्तिमत्व आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने, शेतीच्या हिताच्या दृष्टीने धोरणात्मक सकारात्मक निर्णय घेणारं हे शरद पवारचं नेतृत्व आहे आणि तेच नेतृत्व आम्हाला पुढे कामी येईल यात शंका नाही. म्हणून आमचं हे बहुमोल मतदान येणाऱ्या निवडणुकीमध्ये 100% शरद पवार गटालाच होईल, यात शंकाच नाही.
मला एक सांगा की आता आपण शरद पवार गटाचं नाव घेतलं, आपलं भारती पवारांवरती नाराजगी का काही?
हो, 100%. आम्ही ग्रामीण भागातील असून शेतकरी आहोत आणि आमचं मुख्य उत्पादन पीक आहे शेती. शेतीतून निघणारा कांदा आणि कांदा हे उत्पादन पीक असल्यामुळे कांद्यावर आमचे सर्व आर्थिक व्यवहार चालतात. आम्हाला कांद्यातून 2 पैसा मिळाला तर आमचं जीवनमान सुधारू शकतं. आमच्या मुलांचा शाळेचा खर्च असेल, आमचा आरोग्याचा खर्च असेल, इतर कौटुंबिक खर्च असेल, लग्न कार्य असतील, त्यासाठी लागणारा सर्व पैसा आम्हाला फक्त कांदा या नगदी पिकातूनच मिळतो. परंतु भाजप सरकारने अनेक वेळेस कांद्याच्या विरोधात जाऊन, शेतकऱ्यांच्या विरोधात जाऊन निर्णय घेतले. कांद्याला जेव्हा जेव्हा 2 रुपये भाव मिळेल तेव्हा तेव्हा या सरकारने शहरी भागातील लोकांकडे लक्ष ठेवून शहरी मतदान आपल्याला कसं मिळेल या दृष्टीने फक्त त्यांनी निर्णय घेतले आणि कांद्यावर नेहमी निर्यात बंदी करून शेतकऱ्यांवरती एका प्रकारे खूप जुलमी अत्याचार केला आणि शेतकऱ्यांची नाकाबंदी त्यांनी केली. शेतकऱ्यांचा आर्थिक समस्या त्यांनी निर्माण केली. शेतकऱ्यांचं आर्थिक कंबरडं या सरकारने मोडलं आहे. त्यामुळे आम्ही अनेक वेळेस आमच्या मतदारसंघाच्या खासदार आणि भारत सरकारच्या आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांना शेतकरी म्हणून फोन केले. एक दोन वेळेस त्यांनी उडाउडीचे उत्तरे दिले, नंतर त्यांनी फोनच नाही उचलला आणि 5 वर्षात त्या खासदार झाल्या. आम्ही मोठ्या आशेने त्यांना मतदान केलं होतं. 5 वर्षात त्यांनी एकदाही आमच्या गावाकडे फिरकून पाहिलं नाही, आमच्या समस्या काय आहे त्या जाणून घेतल्या नाही. आणि पांजरवाडी, येवला तालुका, उत्तर पूर्व भाग.
तुमचं गाव कोणतं? तुमचं गाव?
आमच्या गावाकडे एकदाही त्या फिरकून पाहिलं नाही, त्यांनी आल्यासुद्धा नाही. आमच्या शेतकऱ्यांच्या समस्या असतील, गोरगरिबांच्या समस्या असतील, आरोग्यविषयक असेल, रस्ते असतील, शालेय शिक्षणाच्या विद्यार्थ्यांच्या समस्या असतील, कधीही त्यांनी आमच्याकडं लक्ष दिलं नाही. आमच्याकडं नेहमी दुर्लक्ष केलं आणि अशा या लोकप्रतिनिधीस आम्ही आता नाकारणार आहोत आणि आम्हाला सकारात्मक विचाराचे आणि सर्वसामान्य जनतेच्या तळागाळातील.